मिनिट थांब ना बाबा. अरे तो बाईसणार आहे, तुम्ही कशाला बोलता हो मध्ये मध्ये? तुम्हाला कळत नाही काही तिकडून काही तुम्ही चार्जिंग होई आता.
बोलू नका,
केदारे साहेब, केदार साहेब, आम्ही तुमची इज्जत करतो, याचा अर्थ तुम्ही काही बोलावं हे नाहीये. आम्हालाही, आम्ही मंत्री आहे, जसे तुम्ही आहे, आम्ही बी पंचवीस वर्षापासून हेच करतोय.
बसून बोलू नका.
खालून जे बोलणारे आहे त्यांना बोलता येत असेल तर आम्हालाही बोलता येतो, परंतु संबंधित आणि सिनियर आणि पहिला आमदार असलं तर ठीक आहे, सिनियर आमदार आहे.
नाही नाही, बसून बोलू नका, बसून बोलू नका.
आज आपण दोन हजार तेवीस मध्ये वाढीव मोबदला देण्याचा शेतकऱ्यांच्या भावना चांगल्या आहे आपल्या, मला त्याच्याबद्दल विरोध नाही, परंतु हे बी तपासल्या जाईल का आपल्याला आता ती जी अपील तुम्ही सांगितलं का एक केलेली त्यांनी तक्रार आहे, त्याच्यावर त्यांनी विचारात घेतली नाही का त्यांना मोबदला कमी मिळाला. आता पुढच्या ज्या काही आताच्या जे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढले ते आता सुधारित अवॉर्ड देण्याचा दोन हजार नऊ दोन हजार एक मध्ये आपण जे आता सांगितलं त्या पद्धतीने हे अवॉर्ड पूर्वीचा आक्षेप कदाचित असल आणि ते आहे तर त्याला शेतकऱ्याला मदत करण्यामध्ये आमचा काही नाहीये, सरकारचाही काही नाहीये. कंपनीकडून काही वाढीव मोबदला दिला गेला तर निश्चित द्यायला पाहिजे, परंतु अकराशे, एक मिनिट थांब ना बाबा. अरे तो बाईसणार आहे, तुम्ही कशाला बोलता हो मध्ये मध्ये? तुम्हाला कळत नाही काही तिकडून काही तुम्ही चार्जिंग होई आता. प्रत्येक वेळेस आपण उत्तर दिला का हा काहीतरी लूज टॉकिंग करतोय, अशा पद्धतीने आम्ही तुमची इज्जत करतो.
थांबा आता, बसून बोलू नका ना, बसून बसून बोलू नका,
के, के, केदारे साहेब, केदार साहेब, आम्ही तुमची इज्जत करतो, याचा अर्थ तुम्ही काही बोलावं हे नाहीये. आम्हालाही, आम्ही मंत्री आहे, जसे तुम्ही आहे, आम्ही बी पंचवीस वर्षापासून हेच करतोय, परंतु प्रत्येक याला लूज टॉकिंग खाली बसून करणं हे बी चुकीचं आहे.
बसून बोलू नका,
हे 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 तुम्हाला ज्या त्यांनी कमीत कमी सतरा मिनिटं विचारलं तर त्याला उत्तर तर द्यावं लागेल.
बसून बोला.
ही जी लक्षवेधी आहे या लक्षवेधीचा मूळ अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एकच विनंती करायची आहे, खालून जे बोलणारे आहे त्यांना बोलता येत असेल तर आम्हालाही बोलता येतो, परंतु संबंधित आणि सिनियर आणि पहिला आमदार असलं तर ठीक आहे, सिनियर आमदार आहे आणि सिनियर आमदाराला मंत्री राहिल्यानंतर कळत नसेल तर मी काय बोलावं त्यांना?
आपण उत्तर द्या, मंत्री महोदय उत्तर द्या. नाही नाही, बसून बोलू नका, बसून बोलू नका. अच्छा चला, आपण आपण उत्तर द्या.
माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे की त्यांना ताकीद करावी.
चला आपण उत्तर द्या.
आणि हे जे आज जे बोलले हे दोन हजार एक रोजी जो काही आक्षेप अवॉर्ड पास झाल्यानंतर बी झाला असेल तर हे तपासल्याशिवाय कसं काय होईल, पाहिल्याशिवाय कसं काय होईल? जिल्हाधिकाऱ्यांना शेवटी ही प्रक्रिया जिल्हाधिकाऱ्यांच्या आणि वाटाघाटीच्या माध्यमातून झालेली आहे. हे सर्व त्यावेळची जी परिस्थिती लेट होण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी एकच आहे का सन्माननीय हायकोर्ट, सन्माननीय सुप्रीम कोर्ट, त्यानंतर त्यांनी एक डायरेक्शन दिलं आणि कसं वाटप करावं दिल्ली हायकोर्टाने त्याच्यामध्ये जे डायरेक्शन दिलेलं आहे त्या पद्धतीने हे जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त आज जे बोलू लागले आजचा मोबदला, तर आजचा मोबदला विरोधी पक्षनेते मी त्यांच्याशी संबंधित चर्चा करून तुम्हाला याच्याबद्दल सविस्तर माहिती देईल.
चला प्रतिभा धानोरकर.